नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कुठलीच रेसिपी न दाखवता आज एक होळीचा स्पेशल ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर होळीमध्ये आम्ही कशा पद्धतीने सेलिब्रेशन केली होळी, तर बघू शकता हे फार्म हाऊस अगदी मोठं असं हे फार्म हाऊस होतं. त्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी या होळीचा आनंद घेतलेला आहे. अगदी सकाळी 8:30पासून ते रात्री 9:30पर्यंत सगळ्यांनी अगदी धमाल केली आहे. अगदी मोठी माणसंसुद्धा लहान होऊन अगदी एन्जॉय करत होती. तर बघू शकता हा हॉल केवढा मोठा आहे. तर हा जो हॉल आहे तो अगदी बसण्यासाठी, निवांत रिलॅक्स होण्यासाठी हा हॉल होता. तर बघू शकता बाहेर गार्डनमध्ये तर सगळेजण ज्याला त्याला जसं जसं वाटतंय तसा तसा एन्जॉय करत होते. तर अगदी मुलंसुद्धा खूप एक्सायटेड होती की आज आपण होळी कशा पद्धतीने सेलिब्रेशन करणार आहोत ते. तर बघू शकता काही मुलींनी डान्स बसवला होता. तर अगदी सगळ्यांनी मोठ्यांनीसुद्धा यांचा डान्स छान पाहिला आहे. त्यामुळे मुलीही खूप खुश झाल्या आणि एकाच पद्धतीचे जॅकेट्स, एकाच स्टाईलचे टी शर्ट्स घालून ह्या मुलींनी खूप सुंदर असा डान्स केला. तर सगळेजण अगदी थोडेसे सकाळी सकाळी ब्रेकफास्ट करून डान्स झालेला आहे आणि आता बघू शकता सगळे होळीसाठी रेडी झालेले आहेत. तर प्रत्येकाने एकमेकांना कलर लावले, कोणी कोणी सेल्फी काढल्या. तर अशा पद्धतीने ज्याला जसं वाटत असेल तशा पद्धतीने ही होळी खेळलेली आहे. तर कोणी फोटो काढत आहेत तर कोणी रील काढत आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता इथले जे वातावरण आहे ते अगदी खूप असं छान वाटतंय पाहायला. कोणाला डान्स करा वाटतं तर कोणी डान्स करतंय, कोणाला कलर खेळावा असं वाटतं. अशा पद्धतीने होळी इथे सगळेजण साजरी करत आहेत. तर बघू शकता जेंट्ससुद्धा अगदी होळी छान सेलिब्रेट करत आहेत. किती सुंदर पद्धतीने हा डान्स चाललेला आहे. खूप धमाल आणि खूप एन्जॉय केलेला आहे. थोडासा अगदी मी याचा व्हिडिओ घेतलेला आहे. लहान मुलं आपल्या आपल्या ग्रुपमध्ये खेळत आहेत, तर लेडीजही बघू शकता आपल्या आपल्या ग्रुपमध्ये छान ज्याला जसं वाटत असेल तसं लहान मुलांसारखा अगदी एन्जॉय करत आहेत. तर कधीकधी आपल्या रुटीनपेक्षा हे जे वातावरण असतं ते आपल्याला खूप छान वाटतं. रोज रोज तेच रुटीन असल्याने बोर होतं. तर त्यामुळेच बहुतेक आपले सणवार असतात असं मला वाटतं. तर बघू शकता नागिन डान्सवर तर इतकी धमाल केली. खूप सुंदर असा हा नागिन डान्स केलेला आहे.
तर अशा पद्धतीने हा जो डान्स बघू शकता. तर खूप साऱ्या सेल्फीज, खूप सारे फोटोज, अतिशय धमाल केलेली आहे. तर एकमेकांना भरपूर प्रमाणात कलर लावून, तर भरपूर बघू शकता असे कलर्स खेळलेले आहेत आम्ही. तर बघू शकता, म्हणजे व्हिडिओवरूनच दिसत असेल की सगळ्यांनी किती छान असा हा आनंद घेतलेला आहे होळीचा. तर खूप होळी खेळल्यानंतर आम्हाला बघू शकता स्विमिंग पूलमध्ये जायचं होतं, पण आम्ही आधी थोडंसं इथे पूर्ण अगदी सगळे कलर काढून घेतले, सगळे स्वच्छ झालो आणि नंतर स्विमिंग पूलमध्ये उड्या मारल्या. तर खूप थंड थंड असं पाणी होतं. अजून इथे थंडी आहे, गरमी चालू झालेली नाही, त्यामुळे जरा थंडच वाटत होतं. पण सगळ्यांनी अगदी लहान होऊन त्याचा आनंद घेतलेला आहे. आणि बघू शकता हा व्हिडिओ पाण्यामध्ये डुबकी घेतल्यानंतर. प्रत्येकाने एकमेकांच्या अंगावर पाणी उडवायला चालू केलेलं आहे. जवळपास 4-4.5 तास आम्ही पाण्यामध्येच होतो. इतके खेळलो, खूप पाण्यामध्ये एन्जॉय केलेला आहे. तर बघू शकता छान पाण्यातून बाहेर आल्यावर सगळ्यांनी फ्रेश झाल्यावर कोल्ड्रिंक्स घेतले. नंतर जेवणं वगैरे झाल्यानंतर गाण्याच्या भेंड्या चालू केल्या. तर इतकं रंगत होता कार्यक्रम की कुणालाही थकवा किंवा एवढं खेळूनही थकवा न जाणवता सगळेजण एन्जॉय करत होते. खूप धमाल आली. कुणी कुणाची ॲक्टिंग करून दाखवत होतं, तर कुणी वेगवेगळी गाणी वेगवेगळ्या सुरात म्हणत होते. खूप रिलॅक्स वाटले. तर खूप छान सगळ्यांनी अशा पद्धतीने फार्म हाऊस किती सुंदर मोठं आणि असं फ्रेश असं वाटतंय. तर तिथे बोराची झाडंही होती, तर बोरं तोडण्याचा आनंद पुन्हा एकदा मिळाला. तर अशा पद्धतीने बघू शकता अगदी छोटी छोटी झाडं असल्यामुळे बोरं तोडायला खूप मजा येत होती.
तर कुणाला लाल हवं होतं बोर, तर कुणाला हिरवं हवं होतं. खूप सगळेजण रिलॅक्स झाले होते, कारण कलर खेळल्यामुळे जेवण झाल्यानंतर सगळ्यांना झोप येत होती. पण सगळ्यांनी ठरवलं होतं की झोपायचं नाही, एन्जॉय करायचा. खूप वेळ गाण्याच्या भेंड्या चालल्यानंतर मुलं आपल्या आपल्या विश्वात, त्यांना किती छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद मिळत होता. तर सगळेजण झाडावरची बोरं तोडून खात होती. त्यांना अगदी छोटंसं झाड असल्यानं त्यांना तोडण्याचा आनंद काही वेगळाच वाटत होता. खूप खुश होत होती, झाडाजवळ जात होती, एक बोर तोडत होती आणि खात होती. तर अशा पद्धतीने बघू शकता हे जी पोरं आहेत, मुलांनी तर खूप प्रचंड धम्माल केली. ते इतके थकले होते की तरीसुद्धा एन्जॉय करत होते. बघू शकता हे वॉटरमेलन. मध्ये मध्ये चहाचा ब्रेक झाला, तर सगळ्यांनी चहा आणि खारी याचा ब्रेक झालेला आहे. तर सतत खात होतो आम्ही, दिवसभर खात होतो. अशा पद्धतीने कोणी आपापले अनुभव शेअर करत होतं, तर कोणी लहानपणचे किस्से. त्याचप्रमाणे जेंट्स बघू शकता इथे छान फुटबॉल खेळत आहे. तर हा पलशने मारलेला आहे, बघू शकता. अगदी लहान मोठी मुलंही जेंट्सही खेळत होते. खूप छान वाटत होतं. शेवटी संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान थोडं फार्म हाऊसच्या बाहेर पडलो. तर बघू शकता कशा पद्धतीची शेती आहे किंवा इथे काय आहे बघू शकता. हे बोरं तोडायला खूप मजा आली. अगदी लहानपणीचे दिवस आठवले. किती छान लहान आणि मोठी अशा पद्धतीने दोन्ही प्रकारची बोरं होती इथे. तर खूप काही वेगळं करतोय असं वाटत होतं आणि छान वाटत होतं बोरं तोडायला. इथे बघू शकता अंजीरचं झाड दिसतंय. अगदी छोटंसं अंजीर आहे, पण अगदी फळं खूप आली होती याला. तर हे इथे खूप फ्रेश आणि जास्त प्रमाणात अंजीर मिळते. तर अशा पद्धतीने इथे ही शेती बघू शकते. खजुरीचे झाडं आहेत पलीकडच्या साईडनं. तर बोरं बघू शकता, आम्ही सगळ्यांनी मिळून खूप बोरं तोडली आणि बघू शकता खूप लहानपणीचे किस्से आठवत आठवत हे आम्ही बोरं तोडत होतो. तर बघू शकता हा व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.